नमस्कार, Mahavarta News मध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मी सुशील वाघमारे. या ठिकाणी एमएसईबीच्या गलथान कारभारामुळे चाकूर तालुक्यातील महाळंग्रा या ठिकाणी एका शेतकऱ्याचा बळी गेलेला आहे आणि या शेतकऱ्याचा बळी गेला यामुळे आता यांनी हे प्रेत जे आहे हे प्रेत या ठिकाणी नॅशनल हायवे या ठिकाणी नॅशनल हायवे हे प्रेत ठेवलेलं आहे आणि हे या ठिकाणी आंदोलन करू पाहत आहेत. सर्वांनी या ठिकाणी रास्ता रोको केलेला आहे. या ठिकाणी प्रशासनाचा निषेध व्यक्त केला जात आहे. सर्व जे नागरिक आहेत हे नागरिक या ठिकाणी रोडवर उतरून या ठिकाणी निषेध करत आहेत. या प्रशासनाच्या या गलथान कारभार या ठिकाणी एका व्यक्तीचा या ठिकाणी बळी गेलेला आहे, त्यामुळे सर्व नागरिक या ठिकाणी रस्त्यावरती उतरून या ठिकाणी हे अँब्युलन्स आहे, या अँब्युलन्स मध्ये या मयत व्यक्तीचे या ठिकाणी प्रेत आहे, हे प्रेत घेऊन या ठिकाणी हे या ठिकाणी आंदोलन करू पाहत. एका शेतकऱ्याचा मृत्यू झालेला आहे, बळी गेलेला आहे. याला जबाबदार असणाऱ्या या प्रशासनावरती कठोर कारवाई करावी या भूमिकेतून या ठिकाणचे ग्रामस्थ आहेत. नेमकं काय झालेलं आहे हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. काय सांगाल, हा प्रकार काय आहे, कसा झालेला आहे,
आणि हा प्रकार खूपच भोंगळा आहे आणि हे एम एस सी बीच्या चुकीमुळं हा बळी गेलेला आहे.
काय नाव होतं त्यांचं,
अ, शिवाजी शिंदे.
का कोणाच्या शेतामध्ये झालेलं आहे?
अ, हे त्यांनी दुसऱ्या बटावणी केलेल्या शेतामध्ये ते काम करत असताना ही घटना घडलेली आहे
बटावणी केलेलं.
हा.
आणि त्यांची काही चुकी नाही याच्यामध्ये आणि एम एस सी बीची पूर्ण चुकी आहे.
मग यामध्ये काय नेमकं काय झालं होतं त्या ठिकाणी, प्रसंग काय ठिकाणी?
अ, प्रसंग म्हणजे तार पूर्ण एकदम खाली आहे जमीन लेवलला, त्याच्यामुळे हे झाले घटना.
मग आता घटना घडून किती वेळ झालेला आहे?
म्हणजे पंधरा सोळा तास झाले आहे. अ,
अद्यापर्यंत कुठल्या अधिकाऱ्यानं, कर्मचाऱ्यानं, एमएसईबीच्या कर्मचाऱ्याने किंवा इथल्या प्रशासनानं कोणी भेट दिली आहे का?
कुणीच अजिबात भेट दिलेली नाही आणि इकडे बघायला पण तयार नाही आहे.
हा, मग आपली आता नेमकी भूमिका काय असणार आहे ग्रामस्थांची?
हा. आता आमची भूमिका ही आहे की ते जो बळी गेलेला आहे त्याच्या पाठीमागं कुणी नाहीये.
हा,
तो एकदम दुर्बल कुटुंबामधून येतो आणि त्याच्या मुलाला कामावर घ्यावे अशी आमची अपेक्षा आहे.
हिशेबारीनं हिशेबारीनं शेती करण्याचं काम करणारा हा शेतकरी, या शेतकऱ्याचा या ठिकाणी बळी गेलेला आहे. या ठिकाणी काही ग्रामस्थ आहेत स्थानिकचे. तुम्ही तुमचं नाव?
अशोक पांडुरंग नागेमे, महाळंग्रा गाव, महाळंग्रा गावचे चेअरमन.
हा, या ठिकाणचे आहात? हा,
ही लाईट the- तीन वर्ष झालं खाली होती.
हा,
वारंवार विद्युत मंडळाला कळवून सुद्धा यांनी ओढली नाही.
हा.
त्याच्यामुळं गळ्याला ला केसा दोषक्याला लागून ही मरण पावलेला आहे.
या ठिकाणचे सरपंच, या गावचे सरपंच आहेत मार्शल माने. अं, आपण ग्रामपंचायतच्या वतीनं या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि हे निवेदनामध्ये आपल्या मागण्या काय असणार आहेत?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे ग्रामपंचायतच्या आमच्या कुटुंबामधला एक आमचा शिलेदार आमच्यामधून या एम एस बीच्या भोंगळ बाजारामुळे आमच्यामधून निघून गेलेला आहे. आज ही झालेली नुकसान आम्ही कुण्याही स्वरूपातून भरून काढू शकत नाही, कारण शिवाजी हरिश्चंद्र शिंदे हे आमच्या ग्रामपंचायतचे सदस्यच नाहीत, तर गावातील लोकांना वेळोवेळी मदत करणारं एक व्यक्तिमत्व, जे की लोकांच्या अडीअडचणीला धावून धावून जाणारं हे व्यक्तिमत्व आज फक्त आणि फक्त या विद्युत महामंडळाच्या भोंगळ कारभारामुळे आमच्यातून निघून गेलेला आहे. या भोंगळ कारभाराला आम्ही आमच्या गावातील शेतकऱ्यांनी बरेचसे वेळा त्या इलेव्हन केव्हीचा जो तार आहे त्याच्या संदर्भात त्यांना माहिती दिली होती, इथल्या लाईनमॅनला माहिती दिली होती. गेल्या दोन तीन वर्षापासून हा तार जमिनीपासून फक्त चार फुटापर्यंत आहे, म्हणजे तिथल्या शेतकऱ्याने शेती कसा कशी कसावी आणि कसायला गेल्यानंतर असं मरणाशी झुंज घ्यावी लागते. म्हणून माझी आज या ठिकाणी आज आमच्यातला तो माणूस निघून गेला. आम्ही आज या ठिकाणी एम एस बी ला किंवा विद्युत महामंडळाला या ठिकाणी आव्हान करतो की आपण आमच्या या माणसाला माणसाच्या माध्यमातून झालेली हानी तुम्ही फक्त एकच स्वरूपातून भरून काढू शकता, ती म्हणजे त्या व्यक्तीच्या कुटुंबातील एका व्यक्तीला तुम्ही तुमच्या कंपनीमध्ये सेवा सेवा कार्यरत करून घ्यावं, अन्यथा आम्ही अंत्यविधी करणार नाहोत. या संदर्भात आम्ही तहसीलदार साहेब, तलाठी साहेब, तुमचे एम एस बीचे सर्व अधिकारी, पोलीस प्रशासन यांना सगळ्यांना कळविलेलं आहे. तरी आपण साहेबांना परत परत आम्ही विनंती करतो की तुम्ही जे आज एक आमच्या गावातला शिवाजी शिंदे गेला, आणखी किती शिवाजी शिंदे एम एस बीच्या माध्यमातून तुम्ही मारून घालणार आहात? हा एम एस बीचा हा भोंगळ कारभार किती दिवस असाच चालणार आहे? प्रशासनाला जाग आली पाहिजे. आपल्या देशाचा शेतकरी मायबाप असाच करंटनं मरणार आहे का? आपण या बाबतीत थोडा विचार करावा. आम्ही आतापर्यंत आम्ही सकाळपासून वाट बघत बसलो आहोत. एम एस बीचा कुठलाही अधिकारी या ठिकाणी आलेला नाही. आमच्या आमच्या सोबत फक्त फोनवर चर्चा चालू आहे की आम्ही तुम्हाला चार लाख रुपयाचं आश्वासन पत्र देऊ की चार लाख रुपयामध्ये तुमचे झालेले नुकसान. आमच्या मेलेल्या माणसाची किंमत चार लाख रुपये आहे का? चार लाख रुपयामध्ये आम्ही त्या माणसाचं काय करू शकतो? माणूस तुमच्याकडे चार लाख घेऊन आम्ही काय करणार आहोत? या माध्यमातून आज महावार्ता न्यूजच्या माध्यमातून आम्हाला एम एस बी असेल, इथल्या प्रशासना असेल, प्रशासनाला एवढंच कळवायचंय की तुम्ही जोपर्यंत आमच्या ह्या मयत व्यक्तीच्या कुटुंबातील एका व्यक्तीला तुमच्या कंपनीमध्ये कार्य सेवा सेवेमध्ये समाविष्ट करून घेत नाहीत, तोपर्यंत आम्ही ग्रामपंचायत कार्यालय महाळंग्रा सरपंच या नात्यानं आणि गावातील नागरिक सर्व गावकऱ्यांच्या नात्यानं मी तुम्हाला आज विनंती करतो की जोपर्यंत तुम्ही आम्हाला लेखी स्वरूपात काही या ठिकाणी कागदपत्र पुरावा देणार नाहीत तोपर्यंत आम्ही अंत्यविधी करणार नाही. असंच आम्ही प्रेत इथं नॅशनल हायवे तीनशे एकसष्ट क्रमांकवर अडवून ठेवणार आहोत.
सरपंचाच्या डोळ्यामध्ये अश्रू आले होते, परंतु निश्चितपणे इथल्या सर्वांची मागणी आहे की या मृत व्यक्तीच्या कुटुंबातील एका सदस्याला शासकीय सेवेमध्ये सामावून घ्यावं ही त्यांची मागणी आहे. परंतु या ठिकाणी दुसरी त्यांची एक स्पष्ट भूमिका आहे, प्रशासन अद्यापर्यंत त्यांच्यापर्यंत पोहोचलेलं नाही. प्रशासन पोहोचावं आणि या प्रशासनानं दखल घ्यावं, अन्यथा हे नॅशनल हायवेचा हा रस्ता, या रस्त्यावरती हे प्रेत ठेवून चक्काजाम करण्याचा त्यांचा मानस आहे.
आज त्यांच्या घरचा कुणी गेला असता तर कसं झालं असतं एम एस सी बीच्या डिपार्टमेंटमध्ये, त्यांचा कुणी इंजिनियरचा भाऊ कुणी तसं आतापर्यंत कुणीच भेट नाही, व्हिजिट नाही, काहीच नाही.
आता पण कुणी आलंय का नाही आपल्याकडे भेट द्यायला? पोलीस प्रशासन,
पोलीस प्रशासन नाही, एम एस सी बी नाही, कुणीच नाही, कोणीच नाही.
तहसीलच्या वतीनं कोणी? हा
कोणी आमची विचारपूस करत नाही, आमच्याकडे कोणी बघत नाही.
हा यामुळे आपली भूमिका काय असणार आहे?
हा, आता आमची भूमिका काय, रस्ता रोको.
हा
जोपर्यंत आता त्यांचं कोणी येत नाही तोपर्यंत आम्ही आता हे माघार नाहीये.
हा या ठिकाणी जोपर्यंत प्रशासन येत नाही तोपर्यंत या नॅशनल हायवेवरती यांचा चक्काजाम करण्याचा या ठिकाणी त्यांनी मानस बाळगलेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता की या ठिकाणी अँब्युलन्स आहे, या अँब्युलन्स मध्ये या ठिकाणी हे प्रेत आहे, हे प्रेत जे आहे हे अँब्युलन्स मध्ये आहे आणि या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं, ग्रामपंचायतच्या वतीनं सरपंचासह सर्व ग्रामपंचायत सदस्य या ठिकाणी रस्त्यावर उतरून या ठिकाणी हे आंदोलन करत आहे. या ठिकाणी प्रेत रस्त्यावर ठेवून जोपर्यंत प्रशासन यांची दखल घेणार नाही, जोपर्यंत प्रशासन यांच्यापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत हे प्रेत या ठिकाणी उचललं जाणार नाही, अशी या ठिकाणी असणाऱ्या सर्व ग्रामस्थांची भूमिका आहे. या ठिकाणी आपण पाहिलं गेलं तर जवळपास सोळा ते सतरा तास होऊन गेलेले आहेत आणि या प्रशासनाने कसल्याच प्रकारची दखल घेतलेली नाही. याच्या निषेधामध्ये हे सर्व ग्रामस्थ आता रस्त्यावर उतरले आहेत. आपण
पाहू शकता, नागरिक रस्त्यावर उतरल्यामुळे या ठिकाणी मोठा मेगा ब्लॉक झालेला आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये ग- रस्त्यावरती गाड्या ह्या थांबून आहेत. ट्रॅफिक जाम झालेली आहे. एम एस सी बीचे उपअभियंता या ठिकाणी दाखल झालेले असून त्यांनी सर्व ग्रामस्थांना आश्वासित केलेलं आहे की या संबंध त्यांच्या मागण्या मान्य करून त्या प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचा त्यांचा मानस आहे. परंतु मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक जमल्यामुळे य- रस्त्यावरती अ, ट्रॅफिक जाम ही मोठ्या प्रमाणामध्ये झालेली होती. येणाऱ्या काळामध्ये संबंधितांना न्याय मिळतो का हे पाहणं गरजेचं आहे. कॅमेरामॅन रुपेशसह सुशील वाघमारे, Mahavarta news, Chakur, Latur.